भानुदास एकनाथ, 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 भानुदास एकनाथ. हो, कुठं चालली दिंडी?
हॅलो, आता थोडासा परिहार द्यायचा आहे. आता मला तर काही येत नाही हो पाटील, पण आता चालू आहे आपलं काहीतरी, आपले मिस्त्री आहे बाबाजी, आपलं काहीतरी तोडकं मोडकं करतो आता आम्ही. आता हे आम्ही दिंडी आणली बरं काही टाकळी सागजामध्ये लय मोठा सप्ताह आपला बाबाचा, गंगा बाबाचा. आता ही मै मंडळी लय ना आधी चाला बाई दिंडीला, चाला बाई दिंडीला, आलो तिला दिंडीला घेऊन. आता आता ती दिंडीला आली, पण तिचा लय मोठा नाद आहे. आता तिचं काय म्हणणं आहे, आम्ही दोघंच आलो ना, पण आता आता आमचा परिवार का ग, तो परिवार काम नाही आणला ग सोनीची मम्मी? आपला परिवार सांग बाई, परिवार कुठे गेला?
हॅलो, हा चला सोनो मोनो, चला आपल्याला दिंडीत जायचंय, आपला परिवार सगळा.
पण ते परिवार तुला काही संग नाही आणता आला का?
मग ते का आपल्या सोबत आहे का? ते बसेल ना आपल्या ताफ्यामध्ये अजून.
कुठं माग कुठं?
मग आता माग ताफा कुठे आहे आपला वाला?
अगं या बाबूराव भाऊच्या ट्रक मध्ये तर नाही बसवलं तू?
हा, मग तुम्हाला माहिती नाही का आपला परिवार लहान आहे का? जवळपास सतरा अठरा माणसाचाच परिवार आहे.
याने बुरगटाच आणला का संग? माई मोनी सोनी कुठं सोनी?
आणि मग आता ती काय येऊ राहिले, माझी सासू येऊ राहिली, त्या दोन लेकी आहे आपल्यावाल्या.
बया अगे सोनीन मोनीन, बया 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 बया, माझ्या आई बी आणली ना बाई संग.
हा हम्म. काय मग
काय कदर झाली बाया आता. घे बाई मा बुरगुंडा. आता ही सोनी पाय, माई मोनी पाय, आता माई सोनी न मोनी ही माई माझ्या आई बी आणली बाई संग. लई बाई बायको लय हौशी पाटी, लय हौशी, लय हौशी. आता पहा नाच
काय हाऊस नाही तुमचीवाली, माझ्यावाला मग म- भाऊ आहे ना मुख्यमंत्री झाला, मला तीन हजार पडले, काय फुकट नाही आणलं तुम्ही.
घेतला का संग तो पण?
मग एटीएम वर काढीन ना मी.
बया बया, मला एटीएम माहित नाही बाई. माई बायको लय हुशार झाली आता.
हा मग
मग काय म्हणतो तो, काय म्हणणं आहे?
काय नाही, आपल्याला आता आहे ना आळंदीला दिंडी काढायची.
हा मग चाल बाई, कुठं जाती चाल घेऊन आपला परिवार.
हा हो
मोने सोने चाल, यायला काही काला बिला घातला का नाही?
गेले ना आता लगेच जीव घालते का?
बाई मग माय बाई मोने लय बारीक आहे ना, सोनी बारी आहे तुझी जरशी.
सगळं घातलेलं आहे त्यांना.
हा
हा हा जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला,
जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला,
जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला, जाईन
जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
हा सासरा माझा नाही नाही म्हणतो, मा मा मग मा सासरा मा ऐकन का तुमचं?
मा बाप तुला नाही नाही बाबो बया मा बाप तुला नाही म्हणतो, कधीच नाही होणार.
हा धामाला पाटीना त्याला ग बाई मी जाईन आळंदीला.
जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला, जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला, आ जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
हो हा तुमची आई माझी सासू, तिला विचारते आता काय म्हणती.
हो हो हो. का ग मम्मी, काय म्हणते तुला, काय त्रास देते का?
हम्म. हा का ते बाई?
अगं पोरी हो, घरी लय काम धंदे पडले. एक तर आपल्याला दोन वर्षापासून पाऊस पाणी नव्हता, या वर्षी चांगला पाऊस झाला.
तु-
मकामध्ये किती गवत झालं बरं.
तुला कांद्याचा काही सौदा आलाच नाही का?
काय नाही, एक महिन्याची वारी काय थोड्या दिवसाची.
मग घे तुझी आई घेईन, माझी आई घे, मायवाली सोनी घेईन, मोनी घे.
हा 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 मग घेतल्या ना आपल्यावाल्या जवळजवळ सात मुलीचे लग्न झाले आणि पाच मुलं बाकी आहे अजून.
बया अ बाई नको, मला कोण देऊन दे चया चया.
ले घेऊ. हा जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला, आ जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला, जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
हो सासू माझी नाही नाही म्हणते.
हो माझी आई तुला नाही नाही म्हणते का ग मम्मी?
हा काशीला पाठीन तिला न बाई मी जाईन आळंदीला.
जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला,
आ, जाईन आळंदीला ग बाई मी
ए जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
आ जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
ए जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
आ जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
हो.
आता सोनीचे मम्मी आता मा सोने मोनीला काय घे ना हार बांगड्या जाशील तशीच.
हा. हम्म. आता अजून जाऊ आपण अजून आळंदीला जायचं अजून.
नाही बाई, मा पोरी घरी गेल्यावर लय पप्पा काही नाही आणलं, पप्पा काही नाही आणलं.
मग घेऊ घेऊ घेऊ. पप्पा काय नुसतं लाडाचे का? पप्पांना घ्यायला पाहिजे ना आता. आई काय काय करणार आहे?
आता सारं
दे ना कुरकुरे दे ना पप्पा.
हा हा पप्पाने घ्यायला पाहिजे. हा आता तुमचा भाऊ माझा देर.
मम्मी मला हा तर हार पाहिजे. बांगड्या मा पोरीला नादी आहे.
बांगड्या नाही त्यांच्या मापाचा यो सप्ताह दिसतो का तुम्हाला? यो सप्ताह कशासाठी आहे?
या सप्त्यातच बांगड्या हार आहे.
मग अजून घेऊ आता, रात्र आहे, सकाळी घेऊ ना.
ते प्रदीप प्रदीप मामा सारं घेऊन देणार आहे त्याच्या भाषेला सारं घेऊन दे.
सकाळी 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 सकाळी.
अरे एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका बस.
हा
आपले प्र प्रवीण भाऊ शरद पवार आहे ना, यांनी तुम्हाला खर्च दिली बरं का शंभर रुपये.
बर बर, मा पोरीचं सारं खेळणं होईल त्याच्यात,
हा
हा.
चोखणी चाकणी कोळकोळ्या.
जाईन आळंद जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंद.
ए जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
आ जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
आ जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
आ जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
ए जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
आ जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
ए जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
आ जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
ओ, तुमचा भाऊ माझा देर काय म्हणतो?
काय म्हणतो काय मा भाऊ काय बोलतो काय तुला?
काय जायचं नाही, बाजरी सोंगायला आली, मुगा उपटायचंय.
अगं मग बरोबर आहे, सोनी मोनी लग्नाला आल्या, पीक नाही पाणी नाही, तिचं म्हणणं त्याचं म्हणणं हेच आहे मग.
हा मग पहा काय म्हणताय ते. हा
अरे ऐका रे ऐका, तुम्हाला आहे ना, तुम्ही आळंदीला चालेल वारीला,
हो हा
हो
तुम्हाला आहे ना आपलं प्रदीप भाऊ कराळे ना हरिभक्त परायण,
हा हो,
हा
हा त्यांनी सुद्धा दोनशे रुपये दिले बरं का तुम्हाला.
बया बया बया, लय
हा
बर बर.
मा भावाचं मोठ्या भावाचं भाषेसाठी मोठं नाम मान केलं
मग आम्हाला काय थोडा परिवार नाही,
वा वा वा.
बाई.
परिवार किती आहे आपला वाला, मग एवढा सगळं जातो.
आता या बुरगुंड्याला काय घ्यायचं रे भाऊ?
हा
बुरगुंड्याला काय दूध पाणी बिस्किट बिस्किट आहे का नाही?
हे काय आपल्या परस मध्ये सगळं घेतलेलं आहे. रातचा टाइम आहे आता, दूध नाही
नाही बाई माय बायको लय हुशार आहे भो, लय हुशार.
हा, पण माझं एकच आहे बाई, मी नवऱ्याविषयी थोडं नाराजच आहे बाई.
आता ते बरं आहे, तो डावळा पिवळा तुला जीव लावतो ना, दारू पियत नाही काही नाही.
आवडत. हा हा, द्या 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 द्या. हा हा,
पितो का दारू सांग बरं? हरवला कोणा तर तुला सापडायची काही पंचायत आहे का?
जाऊ द्या, काहीच नाही.
कुठून आणशील धरून?
पण त्याच्यासाठीच म्हणलं बाई, सप्त्यात जर हरवला माझा नवरा तर गवायच पाहिजे नाही.
मग त्याच्यासाठीच बरं आहे असं.
याच्यासाठी मग मी आहे ना रंगाला रंगा शिंगाला शिंग जोडा, शेवटाला जात नाही.
हा हा बरं आहे बाई, भांडा बुरका कसा गवत नाही, आणला धरून पुन्हा.
हा हा हा, मला आहे ना बाई, एक तर ना तीस चाळीस वर्षामुळं मुलं झाले झाले झाले, पण बारा आहे.
आणि हे बुरगुंडा नको म्हणलं तरी म्हणे नको, बरं आहे म्हातारपणाला,
अगं मग तुला लय हाऊस ना, राहू दे राहू दे.
बरं आहे बाई म्हातारपणाला बरं आहे.
हा हा, मग सांभाळ ना बाई आता.
आता या काय आहे ना बाई म्हातारी,
हा हा,
देवा निघल्या, देवा निघल्या, आता देवाचं नाव घेतलं.
जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदी.
ए जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला. ए जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला. जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
हो
अरे
हो, देर माझा नाही नाही म्हणतो, देर माझा नाही नाही म्हणतो, शाळीत पाठीन त्याला ना बाई मी जाईन आळंदीला.
त्याला ग बाई.
जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला. जाईन आळंदीला ग बाई मी जाईन.
ऐका, सगळ्याचं म्हणणं आहे माझ्या घरातलेच, पण नवऱ्याचंच नाही म्हणणं होतं बरं का जायला.
अगं माझं सारं म्हणणं आहे, पण आता मोठा परिवार आहे, आता हे परिवाराला आता परिवाराला आपल्याला काही कांद्याचा सौदा नाही
हा हा हा, हम्म, एक
ए वारकरी मंडळी ऐका, वारकरी मंडळी,
काही नाही.
हा
माजी सरपंच पोपट भाऊ पवार यांनी सुद्धा तुम्हाला पाचशे रुपये दिले बरं का.
हा, एका जनार्दनी धनी नाही नाही म्हणतो,
अरे मी कधी तरी नाही नाही म्हणतोय, बारीक पोरं सोर आहे आपल्या माग, यंदा सा चांगलं नाहीये.
एका जनार्दनी धनी नाही नाही म्हणतो, संगच घेईन त्याला ना बाई मी जाईना.
जाईन आळंदीला, जाईन आळंदीला ग बाई जाईन आळंदीला.
आ जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
हो हो, दादा पाटील कराळे यांनी तुझं तुम्हाला शंभर रुपये दिले बर का.
या हा.
आता किती काय खर्ची झाली बाई my Sony मोनीला.
आता आहे ना खर्ची भरपूर झाली.
ए ऐका रे ऐका, जानेबाई व्यवहारे यांनी सुद्धा शंभर रुपये दिले बरं तुम्हाला.
ऐका, आता आहे ना नंतर आहे ना, आता हे माझं आता सगळे नवस पूर्ण झालं पाहिजे.
हा,
आता एक नवऱ्याचा नवस केलेला आहे भोनेला.
आय बा नंतर नंतर करा आता ते नवस तो अपूर्ण.
हा हा पण मग नंतर आहे, आता थोडं ब्रेक घेतो मध्ये.
हा या मोनी सोनीला भुका लागल्या त्यांचं काय?
हा मुला हा मुला मुला बाळायला ना आता जेव घालू तशी नंतर
आता मोनी सोनीची काही जत्रा करीते का नाही?
आता सकाळी करू ना, रात्र दिवस दुकान तरी दिसते का? लोक सारे पैसे वैचून घेते.
माय पोरीला लाडा लोडायचे बायको काही धकून देत नाही मा.
नका बाई, सप्त्यामध्ये सप्त्यामध्ये चुकन बाई, माई सासू तुमची आई.
मी आबाय आता गेलो कधी तुला कोटर जर टाकली ना मग पाय भो तू.
हा कारण की ना नाही नाही तुम्ही ओळखू येशाल बाई मला, कोणी बाकीच्या अंधारात ओळखायचं नाही मला. एक तर चष्मा लागेले, चष्मा राहिला घरी.
अरे मी दारू पी जर पिलो ना मी तुला ओळखणार सुद्धा नाही. आहे गटरीत ओळख कितकं बी असं ओळखलीला मग काळा पिवळा ना होईन डावळा
हा का? चला मग
अरे वा अरे वा,
जाते आळंदीला ग बाई मी जाते आळंद.
हा.
ए जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
आ जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
ए जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
आ जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
ए जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
जाईन आळंदीला ग बाई मी जाईन आळंदीला.
हो
जातो आता आम्ही आमच्या गावात.
हो, भानुदास एकनाथ, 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 भानुदास एकनाथ,
बांधा शकनाथ भानुदास शकनाथ बांधा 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 शकनाथ.
हो.
या म्हातारीचं काय म्हणणं आहे ऐकू एवढा आता
या भारुडासाठी अंजनाबाई कराळे यांनी शंभर रुपये दिले का?
बाई, आता तो बायकोची आई घेतली आणि तुमची आई मला घे ना बाई, भाकर नाही तुकडा नाही, काय करायचं आता?
अंजनाबाई आसनास पाटील कराळे यांनी शंभर रुपये दिले, धन्यवाद.
आ कसं काय करायचं? आ दे बाई अर्धी बार भाकर दे, जाऊन दे, मला बी जायचं दे.
कुठं?
आता तू तुया त्याला
ही माय बायकोची आई आहे, मा काय जीव नाही एवढा या सासू मध्ये.
बाई तू बायकोच्या आईला संग घेतलं ना मला घरीच राहू दिलं, असं कुठं राहत असतं का
हा हा ते माय कोंबड्या आहे घरी लय मोठे, ते सांभाळ.
बाई? आता कुठे राहू
जरशा गाया शेळ्या
बाई? आता दे अर्धी बार भाकर, आताच्या सासा कोणी पाहत नाही बाई, तू पाय ना आता मला.
नाही नाही आता मा माझी सासू पण मा इलाज कुठला ना.
आता काय करायचं मग आता?
आता जाऊ घरी, चला चला चला.
आणि चला बाई, भाकर घेतली का मला?
जाईन आळंदीला.